सुप्रभात मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अं, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. ठीक आहे, काजू एक आता काजूचा सीझन आहे, कोकणामध्ये काजूचा सीझन आहे, तर आपण त्याच्यावरती रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी तर सगळेजण बनवतात, पण काही लोक आहेत ना, त्यांना म्हणजे ही काजूची प्रोसेस म्हणजे कसा प्रोसेस करून काजू कसा काढायचा, आतला गर कसा काढायचा ते माहिती नसतं. रेसिपी तर सगळे बनवतात, रेडीमेड आणतात, बनवतात, पण त्यांना ही प्रोसेस माहिती नसते. त्यांच्यासाठी आपण एक खास व्हिडिओ बनवतोय, म्हणजे स्टार्ट टू एंड काजूची आपण काजू कशा फोडायच्या आणि कसं सेफ्टी घ्यायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, प- सर्वप्रथम आपण काय करतोय, ग्लोव्ज घालतोय, ऑपरेशनचे ग्लोव्ज. ठीक आहे, ग्लोव्ज का घालतोय तर अं, सर्वांना माहिती असेल की गा गावातल्या लोकांना माहिती असतं की बाबा असा जो जो डिग असतो ना, ते डिंक असतो, तो खूप डेंजरस असतो.
शी.
डेंजरस म्हणजे कसा, आपल्या स्किनला वगैरे जर काय लागला तर तिथे आपल्याला जखम होण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण सेफ्टी म्हणून आपण ग्लोव्ज घालतोय. आपण चालू करू.
ओके.
हा आपला गावचा अं, विळा आहे, विळ्यावर आपण काजू कापणार आहेत. त्याला स- काही लोक काजू बोलतात आणि काही लोक काहीतरी फका, बिया आणि फका काहीतरी बोलतात, फका पण बोलतात, फका असे काय काय ठिकाणी बोलतात.
बिया बिया.
ठीक आहे, तर आपण चालू करूया. हे आपण काजू आणले आहेत. आता तुम्ही बोलायला मुंबईमध्ये काजू कसे भेटला, आपल्या कल्याण मार्केटमधून विकत आणलेल्या काजू आहेत या. अजून गावच्या काजू आमचे यायचे आहेत. तर या आपण अं, या शंभर रुपयाच्या एवढ्या काजू भेटलेल्या आहेत आपल्या कल्याण मार्केटला. जर कोण खायचं असेल तर ते आपल्याला कल्याण मार्केटमध्ये जाऊन घेऊ शकतात.
आपल्याला कॉल कर.
हा, मला कॉल नका करू, पण हे भेटतात आपल्या मार्केटमध्ये. ठीक आहे, अजून एक महत्वाचं काय माहिती आहे, आपले सबस्क्रायबर आहेत ना, हिंदीवाले पण भरपूर आहेत. तर अ, उन लोगों का ऐसा कहने का था कि भाई तुम एक हिंदी में भी ब्लॉग बनाओ, हमको मराठी समझ में नहीं आता है. अ, तो उनको कहने का है कि ये जो कैसा कैसा प्रोसेस करते हैं, सब्जी तो सबको बनाने को आता है, ये कैसा प्रोसेस करते हैं वो आपको दिखाते हैं. ओके, थोड़ा मराठी थोड़ा हिंदी ऐसा रहेगा. आपला मेवा आहे, आपण चालू करूया. हे बघा, हे विळीवर ना असं धरून आहे ना, आपल्याला हे सगळ्या काजू ना अशा पद्धतीने कापून घ्यायचे आहेत.
हे काढून
आपल्या कोकणामध्ये ना आता प्रत्येक घरात आहे ना अशी डिश आता बनवतच जाणार लोक, कारण आता काजूचा सीझन आलेला आहे. आणि ह्या वेळेला तर आपण हा आता काजी भरपूर भेटतात ना गावात, त्यामुळे आता लोक काय ना काय बनवत राहणार.
ह्याच्यात गरज नाही, हाय हाय गरज.
आता आपण ब- आज जी अं, एक याच्यासोबत रेसिपी दाखवणार तुमका ना, ते आपण नॉनव्हेजमध्ये दाखवणार आहे. नॉनव्हेजमध्ये कसा आपण अं, आज वार संडे आहे, त्यामुळे आपण ती अंड्यासोबत अंड्यासोबत एक रेसिपी बनवणार आहोत, काजू आणि अंडा. तिची रेसिपी एकदा तुम्ही सगळ्यांनी बघून बघा, बघा ती कशी वाटते, ते एकदम छान लागते. आपल्या कोकणी पद्धतीमध्ये बनवणार आहे. ठीक आहे, तर आपण या अशा काजू सर्व काढून घ्यायचे आहेत. हे अशी कामं माकाच करूची लागतात, आमचे कॅमेरामॅन मागे आहेत. कॅमेरामॅन आमची अशी कामं करणार, आमचे कॅमेरामॅन फक्त रेसिपी करणार. प्रकारे आपण सर्व काजू कापून घेऊया आणि आपण भेटूया.
शाडो येतात तसं.
हे बघा, हे आहे ना, हे याचे देठ आहे, याला देठ बोलतात.
तो
देठ म्हणजे काय, जो बोंडू होता वरचं, ज्याची काजू फेणी बनता.
कोण येतात?
कोण आहे?
तो जितू.
पॉज करा आणि उचल. हो. आता हे बघा, हा आहे ना, हा देठ आहे, याला देठ बोलतात. म्हणजे जेव्हा काजू कोवळी असते तेव्हा देठ बोलतात. आणि काजू पिकल्यानंतर याचा बोंडू तयार होतो, म्हणजे तो कलर लाल कलर पिवळा कलरचा बोंडू तयार होतो. आणि ह्याचीच आपल्याला काजू बोंडू झाल्यानंतर त्याची काजू फेणी बनवतात. तर आपल्याला हा काढून टाकायचा बाजूला आणि हा फक्त काजू आहे तो घ्यायचा आहे. मॅडम, आपल्या का हे काय काय बनणार आहे डिश?
अंडा आणि काजू.
आज अंडा आणि काजू. आणि मग अजून याच्या काय काय डिश बनवतात?
हां. आणि उद्या मंडे आहे तर एक बटाटा आणि काजू.
<laughs> म्हणजे काजू ते फिक्स, फक्त वारानुसार आपण हे चेंज करायचं आतमध्ये.
हां. हां.
ठीक आहे. आणि गोड पण डिश काय ते बनवतात ना याची,
हां, ते काजूचे मोहळे म्हणतात ते का.
मोहळे.
हम्म.
ठीक आहे, आपण मित्रांनो बनवूया, बघूया आपण ह्याच्यामध्ये किती होते आमका माहिती नाही. आता याच्यात किती होतील, एक डिश बनेल, दोन डिश बनतील, तर बघूया आपण किती डिश बनतात याच्यात. जेवढ्या डिश बनतील याच्यामध्ये आपण दाखवून घेऊ. ठीक आहे, आता थोडंसंच रवलं कापूच्या काजी. ठीक आहे, आता आपण काय करूचा आहे, गरम पाणी करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं एका दोन पाणी लागतात गरम पाणी. म्हणजे एकदा एक काजी काढलो ना तर मग एकदा गरम पाण्यात टाकायचा आणि परत थैरा काढून तो पुसून घ्यायचो कपड्यान.
हम्म. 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 हम्म.
आता आपल्याला काजू जवळजवळ कापून झालेत माझं, म्हणजे चालू आहे की नाही.
ओके.
अरे असे दोन काठी हवी हो, काठी हो, मग त्याला काढू शकतो आपण. ठीक आहे, आता आपल्याला काजी कापून झालेलं सगळं.
हम्म.
हे बघा, शंभर रुपयाच्या आपल्या एवढ्या काजी. आता ही ही म्हणजे एक एक प्रोसेस झाली, फक्त कापून झालं काजी. आता हे काजी ना, ही प्रोसेस म्हणजे एक कापून झालं. आता याच्या पुढे पण प्रोसेस अजून दोन तीन प्रोसेस करू शकतो, ते आपण स्टेप बाय स्टेप बघूया. आता याच्या आपल्या गरम पाणी लागत आणि काहीतरी काजीचं गर काढू काहीतरी लागत आपल्या एका. ठीक आहे मॅडम, ते हाकून झालेलं सगळं. ठीक आहे, हे बघा असं सगळं काजू कापून झालं. आता आपण काय करतो, पाणी गरम घेतलं एक साईड आणि आपण एक काट काट्याचा चमचा घेतलाय. ठीक आहे, तर काय करायचं माहिती आहे, हे आपण असं हे करून काजी काढून घ्यायचं, गर काढून घ्यायचा आणि हा गरम पाण्यात टाकून ठेवायचा. आता गरम पाण्यात का टाकायचा तर हा बघा, जो डीग आहे ना याचा डिंक आहे तो पूर्णपणे जायला पाहिजे, म्हणजे जाऊ का पूर्णपणे. ठीक आहे, पूर्ण नाहीतर हे असं डायरेक्ट जर खाल्लं ना तर आपल्याला तोंडा कसे फोड येतील, म्हणून आपण काढून टाकायचा.
नाही तोंडात फोड येतील.
ठीक आहे, हे सर्व आपण असे काजी काढून घे, गर काढून घेऊया. असे धरायचे आणि काढायचे काजी. आपण कसली पण काठी घ्यायची हातात.
ही कसली आहे?
ही अगरबत्तीची काठी घेतली आपण. अगरबत्तीची काठी घेऊन आपण हे काढतो, पटापट निघतात हे. हे असं घालून फक्त काढायचं आहे. आणि काजी आहेत ना एकदम ताजं असतानाच कापायचं, मग त्याची मजा वेगळी असते. जर ते जरा काजी हे झाले ना, खराब होते ना, मग थोडे ते सुकतात ना काजी, पण आणायचं ताजं कापायचं, चांगलं होतं. हे बघा, याच्यावर तुमका समजत डीग बघा किती, याच्यावर समजत तुमका ग्लोव्ह घालूची काय गरज आहे, किती गरज आहे.
मामाचे ना पहिले माळ बनवून द्यायची काजीच्या घरांची.
पहिले लोक सु-, सुकवायचे अशी, हे घर काढून अशी सुकवायची, म्हणजे ते वर्षभर तुम्ही कधी पण खाऊ शकता अशी.
ते पण कसं पाण्यात गरम गरम पाण्यात टाकून ठेवायचे रात्री भिजत ना.
काय हा म्हणजे सुकलेले हे सुकू शकतात असे.
सुकले घर.
म्हणजे काय करायचं माहिती, आता हे आपण घर काढले ना, त्याचं डीग नाही काढायचो, म्हणजे हे गरम पाण्यात नाही टाकायचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं काय करायचं, डायरेक्ट ना असे, अं, धाग्यात ओवायचे अशी घर आणि सुकवायचे त्याका म-, उन्हात.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण आता घर काढलं ना, तर अशी माळ ओवायची अशी, जशी आपण मण्याची माळ कशी ओवता तशी हा काजीची माळ ओवायची आणि त्याका सुकवायचा.
हा. काजूची माळ.
मग तुम्ही वर्षात कधी पण म्हणजे अशी खाऊ शकता भाजी याची. म्हणजे हे आप-, आपल्याकडे पॉसिबल नाही, आपण एवढंच आणतो ना. मग जास्त काजी असले ना का मग ते लोक <clears throat> काय करतात, अशी कापून ठेवतात. म्हणजे कापून म्हणजे, अं, गर काढून झाले ते बघा, शेवटचे एक दोन राहिले. आता आपण त्याका गरम पाण्यात टाकला म्हणजे एक होक थोडंसं डीग निघू. आता आपण परत काय करणार माहित आहे, त्याका आपण काय करायचं आता, ह्या गरम पाण्यात काढून परत दुसऱ्या गरम पाण्यात टाकायचा, टाकणार. गरम पाणी करून घेतो ना.
ठीक आहे, तर जेवण.
आता याच्यात असं एकदा हे करून घ्यायची, अशी ढवळून घ्यायची, म्हणजे याचा डीग आहे ना तो सगळं जाय. हे बघा, असं ढवळून घ्यायचं पूर्ण. आणि आता हे काजी काढून ह्या गरम पाण्यात टाकायचं परत.
इकडं हे बघा, ह्याच्यात सगळ्यांना आता डीग निघलेलो आहे ह्यो. एकदम सगळं जो जास्त करून डीग ह्याच्यात ना निघालो. आता उरलो सुरलो असत ना तर आपण ह्याच्यात ना काढू. आपला ग्लोव्हचा काम झालेला आहे. आता जे हे घर टाकलो ना ते परत एकदा एकदा ढवळून घेऊन आता एकदम साफ पुसून घ्यायचे. जे घर आहे ना पुसून घ्यायचे. आता एक डिश नाही तर वाडगा घे चालू. आता असं फडकं घ्यायचो. आता आपण दुसऱ्या पाण्यात टाकला त्यातनं काढून आपण एक एक असं घर आहेत नाहीये असे पुसून घ्यायचे. पुसून म्हणजे दाखवतो तुमका. हे बघा असे एकदा चोळले ना एकदा असे का हा भाग आहे ना घ्यायचा आणि वरचा टरफल आहे ते काढून टाकायचं आणि एकदा पुसून घ्यायचं. म्हणजे डीग आहे ना तो सगळा जाणार तुमचा एकदा फायनल. हे तुम्ही हे डायरेक्ट आता खाऊ शकता किंवा भाजी बनवू शकता. हे बघा एवढे जर निघालेत, अजून थोडेसे आहेत अजून. म्हणजे शंभर रुपयाचे किती निघले असेल हे? पाव किलो नाही, पाव पाव किलोपेक्षा जास्त असेल असं वाटतं.
हम्म, पाव किलोपेक्षा जास्त. ओले आहेत ना, वजनात तेवढे भरणार.
हा वजनात तेवढे भरणार. म्हणजे आता हे बघा एवढेसे राहुलेत. आता ह्याच्यात काय टरफळच वाटतं सगळे, जास्त करून टरफळच. म्हणजे ठीक आहेत. म्हणजे काय एवढं पण आपल्या क- हे नाही पडलं, म्हणजे काय महाग नाही पडलं.
फायद्यात आहे, फायद्यात आहे.
हा म्हणजे बरं भेटलं काजी. माका वाटलं कोवळे असतील पण नाही, चांगले आहेत घर. म्हणजे भाजी करण्याच्या लायकीचे आहेत घर. असा अशी टेस्ट नाही येणार. अशी पद्धत जर करून बघा, म्हणजे तुमका आता माहिती पडलाच असेल. हे बघा पांढरे हात बघा कसे झाले. म्हणजे हे डिग डिगाचा परिणाम आहे बघा, दिसतात ना पांढरे पांढरे
हम्म.
हे असे आपलं.
सुरकुत्या पडल्या हातात.
हा ते म्हणजे डिग लागलेला आहे तो हातात असा. तरी आपण काय केलं, मी ग्लोव्ह घालून. आजची रेसिपी आहे काय आपण करतोय, अंडा आणि काजू, म्हणजे गावठी काजू आणि अंडा. गावठी म्हणजे ओले काजू आणि अंडा, अंड्याची रेसिपी आहे. ठीक आहे, आपण काय बोला तेल टाकलंय, थोडीशी राई टाकली आहे. तेल गरम झाल्यावर आमच्या मॅडमने लगेच टाकली. त्यानंतर आपण काय टाकतोय बोल ना काय ते.
जिरा ते काय.
त्यानंतर आपण थोडासा जिरा टाकणार आहोत.
गॅस जरा कमी कर.
आपण जिरा टाकला याच्यात थोडासा मोहरी आणि जिरा टाक. थोडासा गरम झाल्यानंतर आपण टाकणार त्यात
गॅस कमी आहे ना.
आपण लसूण टाकायची थोडीशी.
लसूण नंतर आपण कांदा टाकणार आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, थोडासा फ्राय करून घ्यायचा कांदा. थोडासा लालसर होत आला ना तर आपण त्यात थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याने थोडासा फ्लेवर येतो कढीपत्ता टाकल्याने. आपण ही अंडी कापून घेतले आहेत, उकडून अशी कापून घेतले आहेत. त्यात थोडासा आपण अद्रक लसूण पेस्ट टाकतोय. त्यानंतर थोडीशी हळद,
गावठी हळद.
ही गावठी हळद आहे, आपण गावावरनं कुठून आणून कुटलेली हळद आहे ती गावठी हळद. त्यानंतर थोडासा गरम मसाला, नंतर आपण त्यात थोडासा लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट तुमच्या हिशोबाने टाका, जसं कोणाला जास्त स्पायसी हवं असेल, कोणाला कमी स्पायसी लागतं त्याच्या हिशोबाने टाकायचं आहे. त्यानंतर आपण त्यात ॲड करणार आहोत आपलं वाटण, गावचं कोकणी पद्धतीचं वाटण, म्हणजे जे हे बोलतात मसाला, मसाला म्हणजे वाटण, त्यात आपण सगळं मिक्स असतं, कांदा कांदा खोबरं लसूण, आणि याचे आपण सगळं वाटून पेस्ट केलेली असते.
मसाला, कांदा, खोबरा, लसूण सगळं.
हा आपला गावचा मसाला तो आपण ॲड करतो त्याच्यात. आणि कशी एक थिकनेस आणि ग्रेव्ही चांगली होते याने मसाल्याने, गोडा मसाला. त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण थोडासा तेलात भाजायचा ना,
हा, ते ऑलरेडी तो भाजूनच घेतलेला.
थोडासा असं तेल भाजलेलाच असतो, पण थोडासा अजून तेलामध्ये जरा फ्राय करायचा, थोडासा फ्लेवर चांगला येतो. हे बघा, हे आपलं याला थोडंसं शिजायला द्यायचं आहे चांगलं.
बस झालं ना, वाटण टाक भरून.
हां हां आता हे बघा, याला वाटणाला असं तेल सुटायला पाहिजे, तेल सुटलेलं आहे चांगलं. आता आपण त्यात काय करणार आहे,
गरम पाणी टाकायचं.
म्हणजे गरम करून पाणी टाकायचं.
हम्म.
काजूगर गॅस कमी करून घ्यायची जराशी. याच्यात आपण जेवढी आपल्याला क्वांटिटी पाहिजे ना गरांची तेवढी टाकून घ्यायची. अजून टाक थोडेसे. हां, हे बघा, हे आपण काजूगर ॲड केलेले आहेत. कारण ह्यांना ना थोडंसं शिजायला थोडासा वेळ लागतो ना, म्हणजे चांगले शिजायला पाहिजे.
हम्म.
चांगले शिजले ना, जर मेल्ट झाले ना का मग चांगली टेस्ट येते त्याला.
अंडी नंतर टाकूया जरा, आता पाणी गरम झालं ना.
थोडंसं चांगलं फ्राय झाले आपण त्यात मग गरम पाणी करून टाकतो. थोडंसं ॲड करणार गरम पाणी. गरम पाणी काय टाकलं काय होता
त्याचा फ्लेवर अजून चांगला हे राहतो.
म्हणजे हा जे थंड होणार तर डायरेक्ट गरम गरम टाकतो आपण ना पाणी.
मसाल्याचा वगैरे अर्क असतो ना, तो तसाच राहतो असं.
ठीक आहे, आता आपण काय करणार त्याच्यात
बॉईल उकळी होते त्याका चांगले.
उकळी चांगली बघा, ही उकळी आलेली आहे चांगली. आता त्याच्यात आपण काय करूया, अंडी टाकूया. टाक.
नाही, आधी मीठ टाकून घेते.
हा, आपण मीठ नाही टाकला, विसरला मीठ टाकू.
मीठ आधी टाकायचाच नव्हता गर.
चवीनुसार मीठ.
हा आपला काय रॉक सॉल्ट ना?
हा, सेंदा सेंदा नमक असं बोलतात, म्हणजे काय रॉक सॉल्ट काय माहिती, काहीतरी बोलतात ते का.
हा, रॉक सॉल्ट बोल.
हा, आता याच्यात आपण खावटा टाकूया.
हो का?
याला आपण किती मिनिटं शिजायला द्यायचं? दहा मिनिटं शिजायला द्यायचं आहे,
दहा पंधरा मिनटं लागतात, कारण काजू चांगले ते व्यवस्थित शिजले पाहिजेत ना.
म्हणजे दहा पंधरा मिनिटं गर. हा, काजू गर चांगले शिजले का आपली भाजी रेडी. बघा किती एकदम छान दिसते, कलर पण एकदम मस्त आलाय. ठीक आहे, दहा पंधरा मिनिटं आपल्याला ह्याच गॅसवर अशी आपल्याला म्हणजे उकळी द्यायची आहे चांगली आणि शिजायला द्यायचं चांगलं. हे बघा, काजूची काजू आणि अंड्याची रेसिपी रेडी रेडी आहे खायला मस्तपैकी. नमस्कार मित्रांनो, आज आपण ही पूर्ण काजूची प्रोसेस दाखवलेली आहे, कशी काजूची प्रोसेस आहे. भरपूर लोक सांगत होते की बाबा काजूची रेसिपी करता, काजूची रेसिपी करता, ती कशी करता, ते कसे काजूचे गर काढतात ओल्या काजूमधून, ते आपण आज दाखवलेलं आहे. ठीक आहे, आणि आपण त्यासोबत एक रेसिपी पण बनवली होती. ती तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आवडली तर खायला या.
सबस्क्राईब करायला विसरू नका. लोक व्हिडिओ भरपूर लोक बघतात, पण आपले सबस्क्राईब करत नाही, तर आणि लाईक पण करत जावा, जेणेकरून आम्हाला एक मोटिवेशन भेटतं की बाबा अजून एक नवीन नवीन व्हिडिओ बनवून आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचू.
शेअर करा, कमेंट्स करा,
कॉमेंट्स करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
कमेंट्स नको करा, कमेंट
धन्यवाद. चला भेटू आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये next time.
No comment.
Thank you.